मित्र हो, मुंबईतली shiv sena अगदी असली पद्धतीत कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला तर तुम्ही काय त्याचं उत्तर देणार? अर्थात मुंबईच्या जे काही 36 मतदारसंघ आहेत त्या प्रत्येक ठिकाणी जे काही शिवसेनेचे नेते आहेत, आता shiv sena कुठली, ती शिंदेंची की ठाकरेंची, पण आपण असं म्हटलं की बाळासाहेबांची shiv sena जर अगदी अस्सल पद्धतीने किंवा रांगड्या पद्धतीने कुठे असेल तर ती आहे परळ लालबागमध्ये, म्हणजेच शिवडी मतदारसंघात. नारायण राणेंनी shiv sena सोडली त्यानंतरही एखादा राजेश हाटले सोडला तर इथे राणेंनाही मुसंडी मारता आली नाही. त्यानंतर राज ठाकरे यांनी shiv sena सोडली त्यावेळेला राज ठाकरेंनी इथे नक्की मुसंडी मारली, स्वतःचा आमदारही करून दाखवला. आता eknath shinde यांनी शिवसेनेची दोन शकलं केली आणि स्वतः सत्तेत सहभागी झाले, पण त्यांना तिथे यश मिळालेलं नाही. इतकंच काय, पण शिंदेंचे जे तिथले सरदार आहेत त्यांना एखादा मोठा कार्यक्रमही तिथे घेता आलेला नाहीये. आता या एखाद्या मोठ्या कार्यक्रमासाठी किंवा लक्षवेधक इथल्या एंट्रीसाठी शिंदेंसाठी एक नवा मौका आलेला आहे. आणि तो मौका काय आहे तर अगदी काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादीमध्ये असलेला गणेश आडिवरेकर नावाचा एक तरुण कार्यकर्ता शिंदेंच्या हाती लागलाय उदय सामंतांच्या मार्फत, आणि त्याने या परळ लालबागमधला पहिला मोठा कार्यक्रम हाती घेतलाय, तो आहे सराव शिबिरांचा. दहीहंडीची सराव शिबिरं आता सगळीकडे त्याचं स्तोम माजतंय आणि दहीहंडी म्हणजे मुख्य दहीहंडी महत्वाची की सराव शिबिरं महत्वाची असा प्रश्न पडे इतपत या मुंबईमध्ये सराव शिबिरांचं पेव फुटलेलं आहे. तर अशाच एका सराव शिबिराचं आयोजन याच गणेश आडिवरेकर या कार्यकर्त्याने केलेलं आहे आणि शिंदे या कार्यक्रमाच्या निमित्ताने एंट्री मारणार अशी एक परिस्थिती इथे आपल्याला दिसते.
पण दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जे खदखदतंय त्याचा विस्फोट होऊन जर हा गड हातचा गेला तर नवल वाटून घेऊ नये अशी परिस्थिती मातोश्रीच्या समोर येऊन ठेपलेली आहे. काय आहे इथला सगळा मामला हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, परळ, लालबाग, शिवडी, वरळी असं म्हटलं की आपल्याला मातोश्रीची शिवसेना किंवा ठाकरेंची शिवसेना, ठाकरे म्हणजे मी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, हे आपलं एक सूत्र झालेलं आहे किंवा ते एक समीकरण झालेलं आहे. पण याच परळ, लालबाग आणि शिवडी या परिसरामध्ये सध्या शिवसेना खदखदते आणि जी खदखदणारी शिवसेना आहे तिचं कारण काय आहे, तर तिचं कारण हे आहे की इथे जे विद्यमान आमदार आहेत अजय चौधरी, त्यांच्याबद्दल असलेली नाराजी आणि त्या नाराजीला शोधला जाणारा पर्याय याच्यावरून इथे खदखद आहे. आता या अजय चौधरींचे ही दुसरी टर्म आहे. याच्या आधी त्यांनी 2014ला विजय मिळवला होता आणि 2019लाही त्यांनी विजय मिळवलेला आहे. हे त्यांचं दुसरी टर्म आहे, त्यामुळे ते आता हॅट्रिक करणार असं त्यांच्या समर्थकांना वाटतंय. आता ह्या सगळ्याची सुरुवात कुठून झाली ते मी आपल्याला सांगतो. या सगळ्याची सुरुवात झाली गुरुवारी सकाळी अजय चौधरी यांच्या जवळच्या काही मंडळींनी इन्स्टावर आणि सोशल मीडियावर काही रील्स बनवले. आता हे रील्स कसले होते, तर हे रील्स होते अजय चौधरी शिवसेनेचा दमदार आमदार इतिहास घडवणार अशा पद्धतीचे हे रील होते. आणि ह्या रील्समुळे झालं असं की जवळपास एक 8-10 कार्यकर्त्यांनी हे रील्स बनवायला सुरुवात केली. या परिसरामध्ये हे रील्स पसरले. बघा, जसं हे जे सोशल मीडियाचं जे माध्यम आहे हे दुधारी शस्त्र आहे, ते तुम्ही तुमच्या विरोधकांवर वापरताना विचार करून वापरायला हवं, नाहीतर त्याचं एक टोक आपल्याच पोटात घुसायचं. असंच काहीसं या विद्यमान आमदारांच्या बाबतीत घडलं. त्यांनी हे सगळं सुरू केलं. आता मी आमदारांच्या जवळच्या काही नेते मंडळींना विचारलं तर आमदारांचा फोन लागत नव्हता, तर ते म्हणाले या सगळ्या लोकांचा आमच्याशी काही संबंध नाहीये. पण याच्यातली गोष्ट कशी आहे की हे जे सगळे कार्यकर्ते आहेत हे अजय चौधरींचे कार्यकर्ते आहेत, हे त्यांच्या नावानिशी आणि त्या सगळ्या गोष्टींनी स्पष्ट होते. आता ह्या सगळ्या वणवा सोशल मीडियावर पसरल्यानंतर त्यांच्यासमोर असलेल्या युवा चेहऱ्यांनी किंवा तरुण चेहऱ्यांनी देखील हेच शस्त्र उगारलं आणि त्याचा नंतर जो वणवा झाला तो वणवा आता काही शमत नाहीये. ही सगळं तुम्हाला सांगण्याचं कारण काय, तर इथे जी धगधग होती, इथे जी धुमस होतं, ती धुमस गेले काही महिने काही वर्ष सुरू आहे. पण शिवसेना प्रमुखांचा भगवा शाबीत ठेवायचा आहे किंवा तो फडकत ठेवायचा आहे म्हणून आतापर्यंत तिथले उभय गट हे शांत होते. पण आता परिस्थिती आवाक्या बाहेर गेलेली आहे. आता ही परिस्थिती सगळी जाऊन कोणाकडे ठेपणार आहे, तर दगडू सकपाळ, की ज्यांनी आता वयाची 75 पार केलेली आहे. आता दगडू सकपाळांच्या समोर एक प्रश्न काय राहणार आहे, ते कोणाच्या बाजूने असणार.
ते कोणाच्या बाजूने असणार म्हणजे ते विद्यमान आमदार असलेल्या अजय चौधरी उर्फ त्यांचा अत्यंत जिवलग मित्र असलेल्या पप्या चौधरीच्या बाजूने असणार की ते सुधीर साळवी या त्यांनीच बनवलेल्या एका शिष्योत्तमाच्या बाजूने असणार. आता हा सुधीर साळवी कोण आहे तर लालबागच्या राजाच्या जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे त्याचे मानद सचिव आहेत सुधीर साळवी. शिवसेनेचा म्हणजे ज्याला आपण प्रतिकात्मक शिवसैनिकाचा चेहरा कसा असावा तर तो सुधीर साळवीसारखा असावा. कोणी एकेकाळी प्रचंड मवाली असलेला पण नंतर काळाच्या ओघात फटके टक्के टोणपे खात तयार झालेला, दगडू सकपाळांच्या मुशीत तयार झालेला हा कट्टर शिवसैनिक आहे. म्हणजे हा किती कट्टर आहे तर याच्या कार्यालयाच्या खाली जाऊन जेव्हा मुख्यमंत्र्यांचा ताफा थांबला होता आणि eknath shinde गाडीत बसून त्याची प्रतीक्षा करत होते तेव्हाही तो खाली उतरला नाही, इतका तो कट्टर आहे. पण म्हणून सुधीर साळवीला एका रात्रीत ही आमदारकी मिळणार आहे का तर त्याचं उत्तर कदाचित नाही असेल. पण हीच आमदारकी सुधीर साळवीला मिळावी याच्यासाठी 5 वर्षापूर्वी मातोश्रीवर काही शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. पण त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी एक आपला ठाकरी निर्णय दिला होता. ते असं म्हणाले की शिवसेनेचा जो आत्ता या क्षणाला किंवा या वेळेचा उमेदवार आहे तो अजय चौधरी असेल, तुम्ही सगळ्यांनी त्याचं काम करायचं, भविष्यात सुधीर साळवीवर अन्याय होणार नाही असा शब्द ठाकरेंनी दिला होता. आता एकदा का शब्द ठाकरेंनी दिला की तो शब्द पाळतात ते, अशी एक त्यांची परंपरा असं सांगितलं जातं. आता ते या लालबाग आणि शिवडी परळच्या बाबतीमध्ये तो शब्द पाळतात की नाही हे आम्ही आपल्याला काळाच्या ओघात ठरवून सांगू किंवा ते बघून सांगू. पण हे सगळं होत असताना जेव्हा शिंदेंना तिथे संधी मिळत नव्हती किंवा शिंदेंना तिथे शिरकाव करता येत नव्हता, राणेंना शिरकाव करता आला नाही, तर आता तिथे या दहीहंडीच्या सराव शिबिराचं आयोजन केल्यानंतर तिकडे स्वतः eknath shinde येणार की नाही याच्याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. याचं कारण काय तर आयतं व्यासपीठ हे शिंदेंसाठी तिथे तयार झालेलं आहे आणि मग जर तिथे एक 8-10 हजार तरुण एका जागेवर उपस्थित राहणार असतील, ते भालचंद्र मैदानामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. उदय सामंत यांनी या कार्यक्रमासाठी आघाडी घेतलेली आहे किंवा त्यांनी गणेश आडिवरेकरचा शोध लावून त्याला या कामाच्या बाबतीत जुंपलेलं आहे आणि तो हा कार्यक्रम करतोय. त्यामुळे हा कार्यक्रम, कारण गणेश आडिवरेकरचा आणखी एक विषय काय आहे तर तो एकेकाळी भुजबळांचा कट्टर समर्थक होता, पण जी भुजबळांची तरा आहे की ते काळाच्या ओघात आपल्या बरोबरच्या काही लोकांकडे दुर्लक्ष करतात असं त्यांच्या काही समर्थकांचं आणि त्यांच्या जवळच्या लोकांचं म्हणणं आहे. आणि विशेषतः भुजबळांचा भरोसा ज्या समीर भुजबळांवर आहे त्याच्याकडून अनेकांकडे दुर्लक्ष होतं अशा स्वरूपाची टीका ही राष्ट्रवादीमध्ये केली जाते. आणि त्यामुळे मी आणि माझा पुतण्या इतकंच आता भुजबळांचं सूत्र झालंय. त्यामध्ये हे असे जे काही आडिवरेकर सारखे जे काही कार्यकर्ते आहेत हे आता वेगवेगळ्या नेत्यांच्या हाताला लागलेत निवडणुकीच्या आधीच आणि त्यातून हा कार्यक्रम आकाराला येतोय. आता शिंदेंना आयती जर संधी या सगळ्या ठाकरेंच्या गडामध्ये एंट्री करण्यासाठी दिली जात असेल तर शिंदे ती का घेणार नाहीत? दुसरीकडे आपल्याच गडावर जर दोन मावळ्यांमध्ये घोळ होत असेल आणि कमालीचा पक्षपात होत असेल तर ठाकरे काय निर्णय घेणार? इथे जाता जाता मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात एक किस्सा सांगतो आणि त्यानंतर या संदर्भात काय होईल हे आपण बघणं इतकंच आपल्या हाती आहे. मित्र हो, आज उद्धव ठाकरेंनी जो काय राजकीय प्रवास केला आहे, संपूर्ण पक्षावर असलेली त्यांची पकड, त्यानंतरचं मुख्यमंत्रीपद, यामध्ये अनेक त्यांचे सहकारी सहभागी आहेत. मग सुभाष देसाई असतील, अनिल देसाई असतील किंवा दिवाकर रावते असतील, संजय राऊत की ज्यांचं प्रामुख्यानं नाव घ्यायला हवं की राऊतांमुळे ते मुख्यमंत्री झाले. पण या सगळ्यांमध्ये आणखी एका व्यक्तीचं नाव मला इथे घ्यायचं आहे, त्या व्यक्तीचं नाव आहे मिलिंद नार्वेकर. आता मिलिंद नार्वेकरने काय केलं तर एका वेळेला अनेक शत्रू स्वतःच्या अंगावर घेत आपल्या नेत्याला, आपल्या धन्याला, धन्याला एवढ्यासाठी म्हणतो की मिलिंद नार्वेकर हा कर्मचारी आहे, म्हणजे तो PS आहे त्यांचा, खाजगी सचिव आहे, त्यामुळे मी धन्याला म्हणतो. तसं तर संजय राऊत पण प्रबोधन प्रकाशनचे नोकरदार आहेत किंवा ते तिथे नोकरी करतात असं नारायण राणेंनी त्यांच्याबद्दल वारंवार म्हटलं होतं. तर या मिलिंद नार्वेकरने आजपर्यंत अनेकांना रस्त्याला लावले, अनेकांना उद्धव ठाकरेंपासून दुरावलं. उद्धव ठाकरेंना जे हवं तेच फक्त नार्वेकरांनी करायचं हे त्यांचं सूत्र होतं. पण सत्ता आल्यानंतर याच मिलिंद नार्वेकरांना उद्धव ठाकरेंनी बाजूला केलं. अनेक लोक सुखावले, काही लोक दुखावले, पण ती उद्धव ठाकरेंची गरज होती असं आपण समजूया. कारण उद्धव ठाकरे हे आपल्यापेक्षा हुशार आहेत, त्यांना कळतं कोणाला संधी द्यायची, कोणाला नाही द्यायची, कोणाला जवळ घ्यायचं, कोणाला नाही घ्यायचं. आता ते बघा, सोयीने ते sharad पवारांच्याही जवळ गेले, ते काँग्रेसच्याही जवळ गेलेत आणि असं कोणाशी जवळीक करायची हे उद्धव ठाकरेंना कळतं. आता त्याच उद्धव ठाकरेंना हा प्रश्न निकाली काढायचा आहे की इथली जागा ही बाळा नांदगावकरांच्या हाती सोपवायची की तिथे ठाकरेंचा भगवा फडकवायचा. अजय चौधरींना इतिहास रचायचा आहे, कारण तिथे आतापर्यंत एकाही आमदाराने आजपर्यंत हा मतदारसंघ झाल्यापासून हॅट्रिक केलेली नाहीये. आता अशा परिस्थितीमध्ये गणपतीचं मंडळ, महर्षी दयानंद कॉलेजचे प्रवेश किंवा स्थानिक आरोग्य व्यवस्था या सगळ्यामुळे सुधीर साळवीच्या भोवती कार्यकर्त्यांचं मोहोळ आहे. अजय चौधरी हे एकनाथ शिंदेंना भेटले होते नागपूरच्या अधिवेशनामध्ये, पण त्यानंतर त्यांच्याबद्दलची जी नाराजी झाली तो जर एक आपण भाग बाजूला ठेवला तर ते उद्धव ठाकरेंचे अत्यंत जवळचे आमदार म्हणून मुंबईतल्या आमदारांमध्ये त्यांची चर्चा आहे. आता या दोघांमध्ये कोणाला पसंती देणार उद्धव ठाकरे हा प्रश्न आहेच. ते अजय चौधरींना देणार की नव्या दमाच्या नव्या रक्ताच्या सुधीर साळवींना देणार, हा एक तिथे प्रश्न आहे. दुसरा मुद्दा असा आहे की हे सगळं होत असताना मागच्या वेळेला त्यांनी कोणाचा पराभव केला होता अजय चौधरींनी?
उदय फणसेकर आणि संतोष नलावडे यांचा. हे दोन्ही तसे सोसो कॅन्डिडेट होते, पण आता मात्र बाळा नांदगावकरांची गाठ आहे आणि बाळा नांदगावकर आजही साठी उलटल्यानंतरही तरुणांमध्ये ज्या पद्धतीने आणि ज्या हिरिरीने सहभागी होतात, अडल्या नडल्याच्या गोष्टी समजून घेतात, सामान्य माणसाला हा नेता आपला वाटतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरेंचा त्यांच्यावर विश्वास आहे. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर ही लढाई सोपी नाहीये. त्यामुळे आता जर इथे उद्धव ठाकरेंनी जे सूत्र मिलिंद नार्वेकरच्या बाबतीत अंमलात आणलं ते जर अजय चौधरींच्या बाबतीत अंमलात आणलं नाही तर मात्र हा शिवसेनेचा गड उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना गमावेल, इतकंच मी आपल्याला सांगतो. त्यातून काय होईल, त्यातून सुधीर साळवी चांगला की अजय चौधरी चांगले, की अजय चौधरी वाईट की सुधीर साळवी वाईट, या तपशिलामध्ये आता आपल्याला जायचं नाहीये. पण जेव्हा आपण तिथे ग्राउंड रिअलिटी समजून घेण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात खदखद आहे. आता तिथे बघा 17 एकूण नगरसेवक आहेत, त्यापैकीचे 14 नगरसेवक हे ठाकरेंचे आहेत आणि जी मागच्या वेळेला सत्ता आली ते जे 2 नगरसेवक होते ते 2 नगरसेवकांचं जी बढत आहे किंवा जी आघाडी आहे ती पण ठाकरेंना याच भागातून मिळाली आहे. मग मित्र मला आता सांगा की एका बाजूला एकनाथ शिंदेसारखा नेता की जो राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आहे तो जर ठाकरेंच्या गडावर एंट्री मारण्यासाठी प्रचंड प्रयत्न करतोय, त्याच वेळेला दुसरीकडे ठाकरेंच्याच गडावर त्यांचेच 2 मावळे, त्यांचेच 2 शिलेदार जर भांडतायत किंवा त्यांचे समर्थक एकमेकाची डोकी फोडायसाठी सज्ज झालेली आहेत, त्याची ट्रायल जी काय आहे ती गुरुवारी समाज माध्यमांवर झालेली आहे आणि त्यातून विद्यमान आमदारांना काय धोका आहे आणि इथला ठाकरेंचा भगवा किती अडचणीत आहे हे सांगण्यासाठी आणखी काही जाणकारांची आणि तज्ज्ञांची गरज नाहीये. आणि त्यामुळे इथला भगवा जर डौलाने फडकत ठेवायचा असेल तर उद्धव ठाकरे यांना जे सूत्र मिलिंद नार्वेकरांसाठी लावलं, आणि यातली सगळ्यात जाता जाता एक गोष्ट सांगतो, अजय चौधरी आणि मिलिंद नार्वेकर ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्यासारखे ते शिवसेनेमध्ये वावरत असतात, हे देखील आपण थोडंसं नोंदवून ठेवायला हवं. मग जो नियम छापाला लागला तो काटाला का नाही? जो नियम नार्वेकरांना लागला तो चौधरींना लागणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळणार आहेत. पण त्याही आधी या भालचंद्र मैदानामध्ये जी एक संधी मिळालेली आहे ती संधी eknath shinde किंवा त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे साधणार की नाही हेही आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, सुधीर साळवी आणि अजय चौधरी यांच्यापैकी या दोन, एका तरुणाचा आणि एका ज्येष्ठ शिवसैनिकाचा किंवा नेत्याचा जर वाद झाला तर त्यातून बाळा नांदगावकरांची सरशी होईल का? इथे पुन्हा एकदा मनसेचा आमदार सत्तेवर येईल किंवा मनसेचा आमदार या विधानसभेवर आपला झेंडा फडकवेल असं आपल्याला वाटतंय का? साळवी आणि चौधरी यांच्यामध्ये जो मुकाबला झाला, राजकीय मुकाबला झाला, पक्षीय मुकाबला झाला, तर उद्धव ठाकरे तटस्थपणे या संदर्भामध्ये न्यायदान करतील असं आपल्याला वाटतंय का? जर असं आपल्याला वाटत असेल तर आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.